छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त अकोला येथे जय शिवाजी जय भारत पदयात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या सीईओ बी वैष्णवी यांनी हिरवी झेंडी दाखवून या रॅलीला सुरुवात केली. शाळा, महाविद्यालय आणि सामाजिक संस्थांचा यात उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. आज एकोणवीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अकोला शहरात जय शिवाजी जय भारत या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. वसंत देसाई क्रीडांगण येथून सकाळी आठ वाजता या रॅलीला सुरुवात झाली. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी यांनी हिरवी झेंडी दाखवून पदयात्रेचा शुभारंभ केला. या भव्य रॅलीत लेझिम पथक, ढोलताशा पथक, वाद्यवृंद आणि विविध देखावे सादर करण्यात आले. शिवरायांच्या जयघोषाने संपूर्ण वातावरण शिवमय झाले होते. यामध्ये शाळा, महाविद्यालय, स्वयंसेवी संस्था आणि विविध सामाजिक संघटनांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महानगरपालिका, पोलीस विभाग, क्रीडा व युवक सेवा संचालनालय, शालेय शिक्षण विभाग, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, राष्ट्रीय छात्र सेना आणि नेहरू युवा केंद्र यांच्या सहकार्याने ही पदयात्रा यशस्वीपणे पार पडली. रॅली वसंत देसाई स्टेडियमपासून सुरू होऊन Manik talkies, Tilak road, city Kotwali, Khuleshwar road मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ समारोप करण्यात आला. या ऐतिहासिक सोहळ्याला संपूर्ण अकोल्याने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या उपक्रमाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर करत जनतेमध्ये नवचैतन्य निर्माण केले आहे.
अ, जय शिवाजी जय भारत या कार्यक्रमानिमित्ताने अ, जिल्हा प्रशासनतर्फे आज सकाळी सात साडेसात वाजता आपण एक रॅलीचे आयोजन केलेले आहे. या रॅलीमध्ये सर्व विभागांचे अधिकारी कर्मचारी अ, सहभाग घेतलेले आहे आणि तसेच अ, सर्व शाळेचे विद्यार्थी, त्यांचे शिक्षक आणि सर्व अ, महाविद्यालयाचे अ, विद्यार्थी पण याच्यामध्ये सहभाग अ, झालेला आहे. अ, वेगवेगळ्या वेशभूषामध्ये विद्यार्थी अ, खूप उत्सुकताने या रॅलीमध्ये सहभाग झालेला आहे. आणि अ, आपण देसाई स्टेडियमवरनं आज कलेक्टर ऑफिसपर्यंत almost more than two kilometres, दोन किलोमीटरपेक्षाही जास्त अ, जे डिस्टन्स आहे आपण कव्हर केलेले आहे. आणि अ, फक्त रॅलीच नाही, त्याचबरोबर बाकीचे वे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम पण आपण आज करणार आहोत. आणि अ, महिला बचत गटचे स्टॉल्स पण आता लावलेले आहे. महिला सक्षम समक्ष सक्षमीकरण आणि महिला एम्पॉवरमेंट बद्दल अ, आमचं विशेष लक्ष आहे. त्याच्यामुळे आज कार्यक्रमानिमित्त आपण असे प्रकारचे कार्यक्रम पण आयोजित करणार आहे. तर यशस्वीरित्या आपण आमच्या रॅलीचं अ, समारोप आज इकडे केलेले आहे कलेक्टर ऑफिसला. आणि मी सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिन दिनानिमित्ताने सर्वांना मी शुभेच्छा देते. नमस्ते.